शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 50,000 शेतकऱ्यांना 30 कोटी पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे, परंतु 51,000 शेतकरी अजूनही प्रतीक्षितच आहेत. तर नेमकं कोणत्या जिल्ह्यातील हे अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत, तसेच संपूर्ण आकडेवारीसुद्धा समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त व्हिडिओजकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील हे पीक विमा अपडेट असून परभणी जिल्ह्यात सन 2023च्या खरीप हंगामात अतिवृष्टी, पूर आदी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले होते. तर परभणी जिल्ह्यातून पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या जोखीम बाबीअंतर्गत पीक विमा भरपाई मिळावी यासाठी call centre, crop insurance application किंवा ऑफलाईन पद्धतीने एकूण 1,93,967 पूर्वसूचना म्हणजेच विमा दावे पीक विमा कंपनीकडे दाखल केले होते. त्यापैकी पीक विमा कंपनीने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या 1,02,786 पीक विमा पूर्वसूचना म्हणजेच विमा दावे स्वीकारले, तर एकूण 91,181 पूर्वसूचना विविध कारणांनी नाकारल्या म्हणजेच रिजेक्ट केल्या होत्या. तर दावेदार शेतकऱ्यांना डिसेंबर 2023 अखेरपर्यंत विमा भरपाई अदा करणे आवश्यक होते, परंतु विमा कंपनीने कापूस, तूर आदी पिकांच्या नुकसानीबद्दल केवळ 50,863 शेतकऱ्यांना 30,55,11,858 रुपये एवढी पीक विमा भरपाई मंजूर केली आहे. परंतु अद्यापही 51,923 शेतकरी पीक विमा भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. तर मित्रांनो, उर्वरित 51,923 शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार हा मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील पीक विमा वाटपाची तालुकानिहाय स्थिती काय आहे हे सुद्धा थोडक्यात पाहून घेऊयात. तर परभणी तालुक्यातील 3,871 शेतकऱ्यांना 3 कोटी 32 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जिंतूर तालुक्यातील 11,537 शेतकऱ्यांना 6 कोटी 43 लाख रुपये, सेलू तालुक्यातील 9,683 शेतकऱ्यांना 5 कोटी 95 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे मानवत तालुक्यातील 3,149 शेतकऱ्यांना 2 कोटी 4 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. पाथरी तालुक्यातील 5,083 शेतकऱ्यांना 3 कोटी 51 लाख रुपये, सोनपेठ तालुक्यातील 2,621 शेतकऱ्यांना 1 कोटी 48 लाख रुपये, गंगाखेड तालुक्यातील 5,857 शेतकऱ्यांना 3 कोटी 49 लाख रुपये, तर पालम तालुक्यातील 7,380 शेतकऱ्यांना 3 कोटी 68 लाख रुपये, आणि पूर्णा तालुक्यातील 1682 शेतकऱ्यांना 62 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे ही परभणी तालुक्यातील जी तालुकानिहाय पीक विमा वाटपाची स्थिती आपण जाणून घेतली. तसेच अजूनही 51,923 शेतकरी बांधवांना पीक विमा कधी मिळेल हे मात्र मोठा प्रश्न आहे. याबद्दल काही अपडेट आले तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळविण्यात येईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.